बाबा, तुमचं बालपण कसं होतं?
अ, माझं बालपण जसं तुमचं बालपण गेले तसंच होतं. लहानपणी मराठी शाळेतच मी सातवीपर्यंत शिकलो. अ, वडील शिक्षक आणि घरची शेती या दोन्हीची आवड होती. त्यामुळं लहानपण निसर्गरम्य वातावरणात मराठी शाळेत सगळ्यांसमवेतच गेलं.
तुम्ही शाळेत असताना अभ्यासात कसे होता?
अभ्यासात हुशार होतो. सातवीपर्यंत मराठी शाळेत होतो, कायम पहिला नंबर असायचा. नंतर दहावीपर्यंत हायस्कूलमध्ये होतो, तिथेही कायम नंबर असायचा.
एम बी ए शिकण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
महत्त्वाचं काय होतं की आपण अभ्यास करत असताना काही विषय आपल्या आवडीचे असतात. त्यातला गणित हा विषय माझा आवडीचा होता. त्या आवडीच्या विषयात अभ्यास करत राहिलो, त्या आवडीचे शिक्षक भेटत राहिले. जसा काळ बदलतोय तसं नवीन नवीन कोर्सेस येत गेले. मग मी ज्यावेळेला माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं त्यावेळेला एम बी ए हा नवीन कोर्स येऊ घातला होता की ज्याच्यामध्ये तुम्ही जे सगळे काही म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की नोकरी करावी, व्यवसाय करावा. त्या अनुषंगानं एम बी ए हा कोर्स तुमच्या वैयक्तिक विकासासाठी किंवा पुढच्या वाटचालीसाठी उपयोगाचा होता. त्यामुळं गुरुजनांनीच मला सांगितलं की नवीन कोर्स आलेला आहे आणि तो गरजेचा आहे, म्हणून मी ते एम बी ए करायचं ठरवलं.
सारस्वत बँकेत काम करताना तुम्हाला काय शिकवलं?
शिकले काय शिकला तुम्ही?
काय शिकला?
सारस्वत बँक ज्यावेळी एम बी ए पूर्ण केलं त्यानंतर सारस्वत बँकेत नोकरी सुरुवात केली मी. त्या ठिकाणी सुद्धा नोकरीच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कामाचा प्रकार हाच असतो की तुमचे गुण वैयक्तिक कुठले आवडीचे आहेत. माझा स्टॅटिस्टिक सब्जेक्ट होता, तो ॲनालिसिससाठी उपयोगाला येतो की जे काही तुम्ही काम करता त्याचं विश्लेषण तुम्हाला करता आलं पाहिजे. मग सारस्वत बँकेत मला त्याच गोष्टीचा उपयोग झाला. मी झोनल ऑफिसला काम केलं, त्यामुळं झोनल ऑफिसला पंधरा शाखा होत्या, त्यात जे सगळं काम चालतं त्याचं विश्लेषण करून ते कॉर्पोरेट ऑफिसला त्याची माहिती देणं, त्यामुळे ते उपयोगाला आलं मला.
बँक बँकेतली नोकरी सोडून शेतीकडे वळण्याचा निर्णय कसा घेतलात?
शेतीची मुळात पहिल्यापासून आवड होतीच. सारस्वत बँकेतली नोकरी ही अनुभव म्हणून करतच होतो, पण मन रमत नव्हतं आणि शेतीची आवड असल्यामुळं पुन्हा वडिलांचं आकस्मिक निधन झालं, ते एक निमित्त झालं, पण शेतीची आवड होती त्यामुळं पुन्हा शेतीकडे वळायचा निर्णय घेतला आणि आवड होती त्यामुळे पुन्हा शेतीकडे वळालो.
तुम्ही सेंद्रिय शेती करायला कशी सुरुवात केली?
तर सेंद्रिय शेती म्हणजे पुन्हा आलं की रासायनिक नाही वापरायचं. मग सेंद्रिय शेती करताना सेंद्रिय तुम्हाला खतं हवीत, मग सेंद्रिय खताचा मूळ उगम असतो शेण असेल, गोमूत्र असेल. पुन्हा देशी गाय घेतली म्हणून पहिल्यांदा एक देशी गाय पाळली. पहिल्यांदा त्याची सगळी माहिती घेतली की त्याला कसं संगोपन केलं पाहिजे, त्याला वैरण, त्याचे काय, त्याला संगोपन कसं करायचं याची माहिती घेतली. असं करत करत एका देशी गाईच्या आज सहा सात देशी गायी आहेत आणि त्याच्यापासून जीवामृत निर्मिती करायला शिकलो. अशा प्रकारे सेंद्रिय शेतीला सुरुवात केली.
भविष्यात तुम्हाला शेतीसाठी कोणती स्वप्ने आहेत?
आता सध्याचा शेतीचा बदल, महत्त्वाचं शेती होती ती निसर्गाला अनुसरून असती. पाऊस, ऊन, थंडी या सगळ्याचा वापर आपल्याला शेतीत येणाऱ्या पिकांसाठी करायचा असतो. सध्या असणाऱ्या शेतीतल्या अडचणी म्हणजे निसर्ग बदलत आहे, रासायनिक खर्च वाढत आहेत, मजूर मिळत नाहीत, नियोजन नसतं. ह्या सगळ्याचा विचार करून नियोजनबद्ध जमिनीचा पोत चांगला सुधारून गुणवत्तापूर्ण शेतमाल उत्पादित करणं हेच ध्येय आहे. ह्याच ध्येयावर काम करतोय आणि इतर शेतकऱ्यांनाही त्याचं मार्गदर्शन आपण करतो.
तुमच्या मते मुलांनी काय शिकायला हवं?
महत्त्वाचं मुलांनी शिकायला हवं की निसर्गाला अनुसरून आपण राहिलं पाहिजे. आपण आज शाळेत शिकतो, घरात आपण वेळ घालवतो, त्या निसर्गात आपण राहतो, त्यामुळे निसर्गाशी आपण काहीतरी देणं लागतं निसर्गाचं. त्यामुळे त्याचं संगोपन केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, फळं फुलं ह्या सगळ्यांची माहिती घेतली पाहिजे. आज टोमॅटो कुठं लागतो, शेंगा कुठं लागतात, जे आपल्याला अन्न वस्त्र निवारा गरजा आहेत ह्या निसर्गातूनच आपल्याला मिळतात, त्याची माहिती घेतली पाहिजे, त्याचं संगोपन केलं पाहिजे.
मी मोठी झाल्यावर तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत?
आज तुम्ही शिक्षण घेताय शाळेत, तुम्हाला जे आवडते त्या क्षेत्रात तुम्ही अभ्यास केला पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे, त्यातून तुमची आवड जी आहे ते संगोपन करून तुम्ही वाटचाल केली पाहिजे. पण आज तुम्हाला जे मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत त्यांच्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत, तुमचे आई वडील आहेत, तुमचा समाज आहे, तुमचा गाव आहे, ह्या सगळ्यांना आपण कुठेतरी उपयोगी पडलं पाहिजे. असं अनुसरून आपलं भविष्यातलं कार्य राहिलं पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी Sandeep Patil सरांचे आणि शाळेचे सगळ्यांचे आभार मानतो.